श्रोते हो, नमस्कार. बहुजन हिताय बहुजन सुखाय हे ब्रीद घेऊन वाड्या वस्त्यांवर आणि माळरानावर वसलेल्या शेतकऱ्यांचं, गावकऱ्यांचं प्रबोधन करणाऱ्या, युवकांसाठी, महिलांसाठी, बालकांसाठी विशेष असे कार्यक्रम प्रसारित करणाऱ्या, केवळ मनोरंजन नाही तर मनोरंजनासोबत ज्ञान आणि माहितीचा खजाना आपल्यासमोर खुलं करणाऱ्या आकाशवाणी सोलापूर केंद्राचा आज 38वा वर्धापन दिन. यानिमित्त सर्व रसिक श्रोत्यांना आणि विशेषतः आकाशवाणी सोलापूर केंद्रातल्या सर्व अधिकाऱ्यांना, निवेदकांना, नैमित्तिक निवेदकांना, विशेष म्हणजे तांत्रिक विभागातल्या सर्व मान्यवरांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. भक्तिगीतं, भावगीतं, लोकगीतं, त्यानंतर पॉप म्युझिक अशी केवळ गाणी न ऐकवता त्या गाण्यांमागचा इतिहाससुद्धा उलगडणारे अनेक कार्यक्रम आकाशवाणी प्रसारित करत असते. गाये लता, आशा आवाज चांदण्यांचा, बॉलिवूड के सितारे, बॉलिवूड स्टार्स, चंदेरी दुनियेची सफर असे अनेक कार्यक्रम या निमित्तानं आठवतात. हॅलो आपली आवड, हॅलो आपकी पसंत, फोन गाणी या कार्यक्रमातून रसिकांच्या मनात आकाशवाणीचं स्थान काय आहे हे आपल्याला समजतं. कायद्याची ओळख करून देणारे कार्यक्रम, महिला विश्वातील निरनिराळ्या घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवणारे कार्यक्रम, पाककलेचा सुरुची, मंथन ही कौटुंबिक श्रुतिका, थोरा मोठ्यांच्या महापुरुषांच्या चरित्रग्रंथांपासून अनेक प्रेरणादायी पुस्तकांचं क्रमशः अभिवाचन असे अनेक कार्यक्रम सांगता येतील जे रसिकांच्या मनामध्ये घर करून आहेत. या निमित्तानं तुमचा आवडता कार्यक्रम कोणता ते अवश्य सांगा.